श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, दिवाळीनंतर आपले व्हिडिओ थोडेसे कमी येत होते तरी देखील आधीच्या व्हिडिओंना तुम्ही खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स देत होता, खूप छान भरभरून असं प्रेम देत होता, त्याबद्दल मी खरंच तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. 2 दिवसापूर्वी मी जो मुंबईचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला त्याला देखील तुम्ही खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दलही मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि 2 दिवसापूर्वी जो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं रेग्युलर आपले व्हिडिओ येतील, पण अचानक थोडंसं बाहेर जावं लागलं, त्याच्यामुळे व्हिडिओ मी अपलोड करू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पण आजपासून आपले रेग्युलर व्हिडिओ येतील, त्याच्यामुळे इथून पाठीमागे जसे आपले व्हिडिओ पाहत होता तसेच यापुढेही आपले व्हिडिओ नक्की बघा. आणि नक्कीच मी यापूर्वी जसे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत होते आणि ते व्हिडिओ तुम्हाला खूप आवडायचे, त्याच पद्धतीचे व्हिडिओ इथून पुढेही घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. पण लहान मुलं घरात असल्यामुळे थोडासा वेळ कमी पडतोय मुलांना बघून व्हिडिओ वगैरे शूट करायला, एडिट करायला. पण नक्कीच मी इथून पुढे रुटीन व्यवस्थित सेट करून पहिल्यासारखे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, नेहमीप्रमाणे आता आम्ही संध्याकाळी चाललेलो आहोत हरिपाठाला आणि आरतीसाठी. तर मैत्रिणींनो, हरिपाठ झाला. हरिपाठ झाल्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर थोडा वेळ मुलांना गार्डनमध्ये घेऊन गेले. मुलं गार्डनला खेळली. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर अचानक आम्हाला जावं लागलं बाहेर आणि बाहेर गेल्यामुळेच मला जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता एक यूजफुल, जसं की आता तुळशीचं लग्न जवळ आलेलं आहे, तर तुळशीच्या लग्नासाठी रांगोळी कशा पद्धतीने आपण काढू शकतो त्याचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता.
पण तो मला शूट करता आला नाही बाहेर गेल्यामुळे. मग म्हटलं चला बाहेरचं जे रुटीन थोडंफार शूट केलं होतं तेच तुमच्यासोबत शेअर करूया. तर मैत्रिणींनो बघा, हे आहे टेरेस गार्डन, बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर या गार्डनमध्ये बघू शकता केळीचं झाड लावलेलं आहे कुंडीमध्ये. त्याच्यानंतर बघा पालक आहे, गवती चहा आहे, अशा पद्धतीची फुलांची झाडं आहेत. त्याच्यानंतर पेरूचं झाड आहे जे की मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं व्हिडिओच्या, त्यालाही छान पद्धतीचे पेरू लागलेले आहे. त्याच्यानंतर बघू शकता घोसाळ्याचा वेल आहे, तर काही भागामध्ये त्याला गिलकं देखील म्हणतात. त्याला बघा छोटे छोटे गिलके लागलेले आहेत, घोसाळे लागलेले आहेत. त्याच्यानंतर बघा लिंबाचं झाड आहे, त्याला देखील बघू शकता किती छान अशी लिंब लागलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता खालच्या साईडला एक अननसाचं छोटंसं रोप आहे. अशा पद्धतीचं टेरेस गार्डन तुम्ही देखील करू शकता. खूप छान पद्धतीचं या ठिकाणी टेरेस गार्डन बनवलेलं. तर थोडाफार व्हिडिओ शूट केला होता, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आत्ता सध्या आपल्या चॅनलवरती ज्या नवीन नवीन मैत्रिणी जॉईन झालेल्या आहेत त्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर त्या मैत्रिणींसाठी मी थोडक्यात आपल्या चॅनलबद्दल सांगते. तर जे कोणी आपले रेग्युलर पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे आपल्या चॅनलबद्दल, पण ज्या आत्ता नवीन मैत्रिणी आपल्यासोबत जॉईन झालेल्या आहेत त्यांच्यासाठी ह्या गोष्टी सांगत आहे की आपला जो हा चॅनल आहे ब्लॉगचा चॅनल आहे, या चॅनलवरती मी क्राफ्टचे व्हिडिओ देखील अपलोड करत असते, सोबतच माझे डेली रुटीनचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. नकळत माझ्याकडून व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील, कारण की हे जे मी व्हिडिओ बनवत असते ते मी माझ्या दोन लहान मुलांना बघून बनवत असते, त्याच्यामुळे कितीही मी 100% देण्याचा प्रयत्न केला तरी मुलांमुळे नकळत माझ्याकडून काही चुका होत असतील आणि त्या नक्कीच तुम्ही समजून घ्याल. भरपूर मैत्रिणी खूप छान पद्धतीने सपोर्ट करतात आणि ज्या कोणी मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांच्याही घरात लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे ते देखील समजून घेतात की लहान मुलांना बघून जर आपण एखादं काम करतो किंवा काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस नक्कीच आपल्याकडून थोडाफार नकळत चुका होतात आणि त्या गोष्टींची जाणीव त्यांना असल्यामुळे त्या मैत्रिणी मलाही खूप छान पद्धतीने समजून घेतात. आणि आता सध्या ह्या गोष्टी मी परत सांगत आहे, त्याचं कारण की रोज आपल्यासोबत नवीन नवीन मैत्रिणी जॉईन होत असतात आणि ते जुने व्हिडिओ बघत नाहीत, रेग्युलर नवीन जे व्हिडिओ येतात तेच बघत असतात. त्याच्यामुळे काही गोष्टी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये जरी सांगितलेल्या असल्या तरी त्या नवीन मैत्रिणींसाठी पुन्हा पुन्हा सांगायला लागतात. त्याच्यामुळे जे रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात त्यांनी ह्या गोष्टी थोड्याशा इग्नोर करा. पण ज्या कोणी नवीन मैत्रिणी आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन झालेल्या आहेत त्यांच्यासाठी ह्या गोष्टी मी पुन्हा एकदा सांगत आहे. नेहमीप्रमाणे आत्ताही बाळ झोपलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये माझा आवाज थोडासा कमी येत आहे.
तर बघा, या ठिकाणी आज आलेलो बाहेर, तिकडचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. तर उद्यापासून आपले रेग्युलर पहिल्यासारखे व्हिडिओ मी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा, उद्या आहे तुळशीचं लग्न आणि तुळशीच्या लग्नासाठी मला माझी जी तुळस आहे त्या तुळशीला साडी घालायची आहे. तर ती साडी घालताना जर मी व्हिडिओ शूट केला तर त्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला देखील तशा पद्धतीची साडी तुळशीसाठी ड्रेप करता येईल. तर हा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याचसोबत तुळशीच्या लग्नासाठी जी मी तुळशीला साडी घालणार आहे त्याचा पण व्हिडिओ मी लवकरात लवकर शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. पण फक्त बाळ झोपेतून वगैरे उठलं तर त्या गोष्टी शक्य होणार नाही, पण नक्की 100% प्रयत्न करेल त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा, जेणेकरून तुम्हाला देखील त्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर या ठिकाणी बघू शकता टेरेस गार्डनवरती किती वेगवेगळ्या पद्धतीची झाडं लावलेली आहे. या ठिकाणी गवती चहा आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता आहे, त्याच्यानंतर पालक आहे, पुदिना आहे, त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे अशी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीची जी रोपे झाडे लावलेली होती. तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं, चला याच्यातून नक्कीच तुम्हाला देखील फायदा होईल जर अशा पद्धतीचं टेरेस गार्डन तुम्हाला करायचं असेल तर. काही जणांच्या घरी असेलही, पण काही जणांच्या घरी नसेल तर त्यांनाही यातून थोड्याफार आयडिया मिळतील. या हेतून मी अशा पद्धतीचं टेरेस गार्डनचा जो व्हिडिओ शूट केला होता तो तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेला आहे. तर बघा, सकारात्मक विचारांचं बीज जर आपण मनात पेरलं तर यशाची फुलं ही नक्कीच फुलतात. पण याउलट जर आपण नकारात्मकच विचार करत राहिलो तर आपल्याला यश कधीच मिळत नाही असं मला वाटतं. आणि आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर सकारात्मक विचार करणं खूप गरजेचं आहे. आपण शून्यातूनही विश्व निर्माण करू शकतो. शून्यापुढे किती आकडे लिहायचे हे आपल्या हातात असतं आणि आपल्या कष्टावरती असतं. त्याच्यामुळे आपल्या मनगटावरती, आपल्या कष्टावरती जर आपण विश्वास ठेवला तर अशक्य गोष्टी आपण शक्य करू शकतो. आणि जीवनातील कठीण प्रसंगावरती मात करत करत आपण जर प्रयत्न करत राहिलो तर एक ना एक दिवस आपल्याला यश हे नक्कीच मिळतं. आणि आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनेच आपल्याला पाहायला लागतं. जसं की आता माझी दोन लहान लहान मुलं आहेत आणि म्हणून मी घराबाहेर पडू शकत नाही. भलेही माझ्यात कॅपॅसिटी किती असली जॉब करण्याची किंवा अजून भरपूर गोष्टी साध्य करण्याची, पण लहान मुलांमुळे मला बाहेर पडता येत नाही. पण मी जर फक्त हाच विचार करत राहिले, लहान मुलं आहे त्याच्यामुळे काही मी करू शकत नाही, तर मी काहीच करू शकत नाही. पण या उलट जर मी ह्या गोष्टीकडे जर सकारात्मक दृष्टीने बघितलं आणि मुलांना बघून जर वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच मी देखील घर बसल्या मुलांना बघून यश मिळवू शकते.
फक्त हे उदाहरण दिलं कारण आपण आपल्याकडे ज्या गोष्टी नाहीत त्याच्यावरती विचार करतो, पण ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी करू शकतो याच्यावरती कधीच विचार करत नाही. त्याच्यामुळेच मला असं वाटतं कधी कधी आपण सक्सेसफुल होत नाही. निगेटिव्ह गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपल्या लाईफमध्ये काय पॉझिटिव्ह गोष्टी आहे याचा विचार करून त्यावर कसं काम करता येईल ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि सकारात्मकता हीच आपल्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. लहान मुलांमुळे मला व्हिडिओमध्ये बोलताना व्यवस्थित अशी लिंक लावून बोलता येत नाही, कारण की मध्ये मध्ये मुलं आजूबाजूला बोलत असतात किंवा मुलांमुळे थोडंफार डिस्टर्ब होतं. पण तरी देखील मी हा विचार करत नाही की मुलांमुळे मला बोलता येत नाही. तरी देखील जसे व्हिडिओ होतात तसे मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते.